नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात 5 मोठे निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पैसे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील गरीब कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावे, तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अर्थसंकल्पातील घोषणेनुसार कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4194 कोटी 68 लाख रुपये निधीची मान्यता दिली आहे. आता प्रति हेक्टरी 5,000 रुपये डीबीटीद्वारे थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना या ठिकाणी आता लाभ होणार आहे. या संदर्भात आता शासनाचा GR सुद्धा निघालेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी डिजिटल ओळख क्रमांक देऊन जमीन डिजिटल करण्यासाठी सरकार ही मोहीम राबवत असल्याचं प्रतिपादन आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी केलं आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एका क्लिकवर 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे हस्तांतरित केले जातात. या डिजिटल क्रांतीला नवे आयाम देऊन कृषी क्षेत्राचा कायापालट करण्याचा संकल्प केलेल्या मोदी सरकारचे अभिनंदन आणि आभार या ठिकाणी शेतकऱ्यांनी व्यक्त केलेले आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत देशात अव्वल. महाराष्ट्र राज्य हे देशाच्या डाळीच्या उत्पादनात अग्रेसर असून आता प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतही महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. या योजनेद्वारे प्रकल्प किमतीच्या 35% किंवा 10 लाख रुपये बँक कर्जाशी निगडीत या प्रकारे गुंतवणूक व अनुदान योजना राबवली जात असून या योजनेतून मागील एका वर्षात तब्बल 1710 कोटी रुपयाची उलाढाल झाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता शेवटची अपडेट पाहूया. तर आगामी काळात जलयुक्त शिवार 2.0, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2, कृषी क्षेत्रात पेरणीपूर्वी मातीचे परीक्षण ते अगदी सूर्यकिरणाचा योग्य वापर यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा सर्वतोपरी वापर करण्याच्या दृष्टीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शेतीसाठी उपयोग करण्यासाठी विशेष संशोधन या 3 महत्त्वाकांक्षी योजनांच्या माध्यमातून आणखी कामे शेतीच्या उन्नतीसाठी हाती घेण्याचे नियोजन कृषी विभाग करत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण अपडेट होत्या.
अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.